ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाय डिव्हाइस पुन्हा फिरवा. औ हा.
खुर्ची होती ना एक.
याच्यावर खुर्ची नव्हती.
खुर्ची. खुर्ची होती ना एक, डवळी खुर्ची नव्हती का आपली?
बाई, एक डवळी खुर्ची होती ना ग. खुर्ची, खुर्ची. खरंच उडून जाईल बाप्पा.
दर बरं असा मोबाईल.
पुढे वडत.
त्याच्यावर काहीतरी घेवर टाकायला. आधी पुसून काढ काय ते जुन्या फडक्याने. जुनं फडकं असं बाहेर मोबाईल. टोपी कोण घालतोय?
कोणती? कोणीच नाही. गॅस टाकलं
तनुजाताईंचं आगमन झालं आहे. तनुजाताई म्हणत आहे लाईक डन. धन्यवाद तनुजाताई. बोला लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तनुजाताई म्हणत आहे नमस्कार ताई, नमस्कार पप्पू दादा, नमस्कार तनुजाताई. आणि मी आलेलो आहे आज घरी. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तर तीन लाईक झालेले आहेत. जैनब खातून हाय म्हणत आहे, हाय नमस्कार. तर बोला सर्वांनी पटपट लाईव्हवरती सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर बोला पटपट कमेंट करा. जैनब खातून मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. तर बोला सर्वांनी पटपट, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तुम्ही म्हणताय ताई बोला की. आमिर रंगराज तुम्ही कुठे आहे? आम्ही आहे संगमनेरवरून बोलतोय, संगमनेर तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तनुजाताई आवाज येतोय का सांगा? आवाज येतोय का तनुजाताई सांगा. आमिर दादा तुम्ही कुठून बोलताय सांगा.
राकेश भाऊंचं आगमन झाले. राकेश भाऊ म्हणत आहे पप्पू भाऊ नमस्कार, लाईक डन. धन्यवाद राकेश भाऊ. बघा आपलं घर असं साधं घर आहे बरं का. तर राकेश दादा बघा आपलं घर असं साधं घर आहे. आणि राकेश भाऊ म्हणत आहे शुभ सायंकाळ सर्वांना, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हस धन्यवाद राकेश भाऊ, तुम्ही पण हसू आणि आम्ही पण हसतो. धन्यवाद. बोला. आम्ही मुंबईला विरार. हो का आमिर दादा, धन्यवाद बरं का, तुम्ही लाईव्हवरती आलात तर धन्यवाद दादा. हे बघा हे राकेश भाऊ आहेत, हे पण मुंबईवरूनच आहेत दादा. तर आम्ही आहे तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. राकेश भाऊ म्हणते पप्पू भाऊ ताईला पण नमस्कार. नमस्कार ताई. नाही दादा, आज मी घरी आलेलो आहे. आपण रानात असतो रोज. हा राज आहे बरं का आमचा, माझा मुलगा. तर राज आहे, तर राज आहे त्याचं नाव. आणि ताई आज ताई आणि बाबा आहेत वाड्यावरती. मनीष ताई म्हणत आहे राकेश नमस्कार राकेश भाऊ. माधुरीताईंचं आगमन झाले. माधुरीताई म्हणत आहे नमस्कार दादा. नमस्कार माधुरीताई, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन अभिनंदन धन्यवाद सर्वांना. बोला सर्वांनी पटपट. माधुरीताई म्हणत आहे लाईक केलं. राकेश म्हणत आहे माधुरीताई नमस्कार. मनीषाताई म्हणत आहे माधुरीताई नमस्कार. माधुरीताई म्हणत आहे मनीषाताई नमस्कार, जय मल्हार. आणि पूजाताईंचं आगमन झाले. पूजाताई म्हणत आहे जेवण झालं का? पूजाताई जेवण नाही झालं बरं का अजून. बघा पूजाताई, आम्ही आम्ही आज आलोय आमचं घर. हे बघा असं साधं घर आहे पूजाताई. तर बघा हे असं साधं घर आहे आपलं पाठीमागं. आणि बघा इकडं दरवाजा आहे इकडं. तर इकडं बाहेरचं आहे. हे शेतकऱ्याचं असं असतंय घर. तर दिनेश भाऊ म्हणत आहे जय भीम दादा, जय भीम, जय मल्हार. पूजाताई दिनेश दादा दोघांना पण जय भीम जय मल्हार. आणि आपल्या सागरदादा म्हणत आहे, सागरदादा म्हणत आहे पन्नास झाले सदस्य, लाईव्ह चालू नाही. काय म्हणले काय सागरदादा कळलं नाही. रा आपल्या बुलेट ताई आलेल्या आहेत. ताई म्हणत आहे म्हणे नमस्कार मनीषा ताई. सागरदादा म्हणत आहे किती दिवसा दिवस लागतात पन्नास सदस्य व्हायला, किती दिवस लागतात असं विचारायचं एक सागरदादा तुम्हाला. मनीषाताई म्हणत आहे जे जोडीने आले दिनेश भाऊ नमस्कार, जय मल्हार. आणि आपल्या पूजाताई म्हणत आहे खूप छान दादा. हो ताई, आता छानच म्हणायचं, आपलं गरिबाचं घर असंच असतंय. तर बघा हे बघा असं आहे साधं वीटशी अजून प्लास्टर केलेलं नाही. सागरदा म्हणत आहे पन्नास झाले की झाले की स दादा, पन्नास सब झालेत का म्हणायचे तुम्हाला? तर मग लाईव्ह चालू करता येईल बरं का चालू सागरदादा तुम्हाला.
तर पूजाताई, दिनेश भाऊ, जेवण झालंय का आणि काय चालू आहे कामधंदा आहे सध्या सांगा. तर दिनेश भाऊ, पूजाताई, आम्ही आलोय, मी आलोय आता कांदे लावायचे आहेत आपल्याला, कांद्याचं रान बनवायचं आहे. दोन दिवस मेंढ्यांना फ्लावरचा चारा होता, मग मी आलोय जरा कांद्याचं. तर सागर दादा तुमचं काही मला जरा कमेंट नीट करा, म्हणजे कळतच नाही तुम्ही जरा. लाई अन अनलॉक लाईव्ह कसा काढायचा, अनलॉक कसा काढायचा आता सागर दादा मला पण एवढं माहीत नाही बरं का. मी पण आहे ना असंच ते आपल्या राधिका बोर ताई आहेत ना त्यांच्याकडूनच माहिती घेतली आणि त्याच्यावरच लाईव्ह चालू केली. सागरदा म्हणत आहे दादा हो बुले ताई म्हणत आहे आज वंशला एकटीला तिकडे ठेवलं ठेवून आले का दादा, ठेवून आले का? पूजाताई नमस्कार. सागरदा म्हणत आहे ऑनलाईन हे कसं काढायचं? हो तर सागर दादा मला पण एवढं पूर्ण माहीत नाही बरं का. मी पण आहे ना असंच आपल्या त्या मा राधिकाताई आणि मायाताई या दोघींकडून शिकलोय सेटिंगमधून. सागर दादा तिकडं सेटिंगमध्ये जायचं, लाईव्ह ऑप्शनमध्ये मध्ये जे प्लसचं बटन असतं ना तिथे दाबायचं. हो बाबा माझे झाले की जे झालं जेवण. हो का ताई, तर चालतंय ताई, माझं अजून जेवण बाकी आहे. तर बघा राज पाठीमागं झोपलाय बघा सोप्यावरती, आणि आम्हाला अजून जेवण करायचं बरं का ताई. तर प्लसच्या बटन बटन दा प्लसच्या चिन्हावरती क्लिक करायचं दादा, म्हणजे बटन प्ल दाबायचं. त्याच्यानंतर ऑप्शन येतात लाईव्ह व्हिडिओ आणि असं तो तुमच्या याच्यात जर इंग्लिशमध्ये जर असेल तर लाईव्ह ऑप्शन येईल, त्याच्यामध्ये जायचं. त्याच्यानंतर त्याच्यात गेल्यानंतर खाली दोन नंबरमध्ये घ्यायचं आणि ओके करायचं. चालू होते चालू होते लाईव्ह. पन्नास सबस्क्राईब झाले असेल तर चालू होऊन जाईल. मला पण एवढं परफेक्ट माहीत नाही, तर बघा सागरदा तिथं कोणी असेल जवळपास तर दाखवून बघा, किंवा कोणाच्या परफेक्ट ज्यांच्या लाईव्हवरती ज्यांना माहिती असेल त्यांना हे येईल. मनीषाताई म्हणत आहे रामकृष्ण हरी. मनीषाताई म्हणत स्वयंपाक चालू असेल बाईचा. हो स्वयंपाक चालू आहे. मनीषाताई म्हणत आहे हर हर महादेव. सागरदा म्हणत आहे आली नाही मला ऑप्शन आशन, तर ऑप्शन आलं नसेल का सागरदादा? तर मला पण एवढं खास माहिती नाही मराठीमध्ये माझं. तर मग मराठीमध्ये भास्करदांनी मॅसेज पाठीमागे घेतला. मनीषाताई म्हणत आहे रामकृष्ण हरी. सागरदा म्हणत आहे मराठीमध्ये माझं, तर मराठीमध्ये असेल तर थेट आणि थेट नाव येईल थेट, तर त्या थेट नावावरती हे करायचं, व्हिडिओ थेट असं नाव येतात, तर त्याच्यात थेट नाव असेल तर त्या थेट नावावरती क्लिक करायचं आणि लाईव्हचे ऑप्शन येतं. त्यानंतर दोन नंबरमध्ये खाली घ्यायचं आणि मग चालू करायचं. भास्कर म्हणताय दादा स्वयंपाक बनवून झाला का ताईचा? आज घरी आलेलो आहे दादा, तर आई म्हणजे बाई, आम्ही आईला बाई म्हणतो, तर चालू आहे बाईच्या भाकरी. म्हणून म्हणताय पप्पू शेठ न नमस्कार पप्पू शेठ, नमस्कार रमेश दादा. रमेश दादा म्हणताय डन एकशे अकरा <laughs> लाईक डन एकशे अकरा. धन्यवाद रमेश दादा, तुमचे आशीर्वाद असतील तर एक दिवस नक्कीच एकशे अकरा पण होतील. आणि सागरदा म्हणताय अपडेट केलं तर तर सागरदादा आता तुमचे मला काही समजत नाही बरं का, जास्त माहितीच नाही सागरदादा. आता तुम्हाला चुकीची माहिती यूट्यूबवर येतं का? हो, यूट्यूबवरच. यूट्यूब चालू केलं का, यूट्यूब चालू केल्याच्या नंतर स्क्रीनवरती तीन नावं येतात आणि त्याच्यावरती म मध्ये जे प्लसचं बटन असतं त्याचे ते दाबायचं आणि त्यातून ते लाईव्हचं ऑप्शन निवडायचं, त्याच्यात खाली घ्यायचं एक येतं दोन नंबरच्या याच्यामध्ये ओके करायचं आणि लाईव्ह चालू करून घ्यायची. मनीषा ताई म्हणत आहे रमेश दादा नमस्कार, जय मल्हार. भास्कर म्हणताय मनीषा ताई स्वयंपाक बनवून झाला का? नमस्कार. बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बोला पटपट. पूजाताई दिनेश भाऊ बोला. मनीषाताई म्हणत आहे हो स्वयंपाक झाला का? झाला भास्कर दादा. भास्कर दादा म्हणत आहे मनीषाताई स्वयंपाक. सागरदा म्हणत आहे आलं नाही अनलॉक माझं. तर सागर दादा मग आता पर्याय काय, कोणाला तरी दाखवून घ्या. तर तुमची लाईव्ह दादा काढलं नाही. तर सागर दादा मलाच काही आतून अजून म्हणजे तुम्ही काय सांगताय ते पण कळा आणि मी स्वतः पण एवढं काय माझं हे नाही. मनोज दादांचं आगमन झालं. मनोज दादा म्हणताय पप्पू दादा मानाचा जय बाळोमा, जय बाळोमा मनोज दादा, बाळोमाच्या नावानं चांग भलं. रमेश दादा म्हणताय सागर दादा सबस्क्रायबर किती झालेत, लाईव्ह सुरू काय होईल नंतर? सबस्क्रायबर पन्नास झालेत म्हणतात ते, पण रमेश दादा त्यांची लाईव्ह चालू होत नाही. मला पण एवढं काय परफेक्ट माहीत नाही, तर मी त्यांना सांगतोय तसं, पण ते काय म्हणतात ते जमत नाही. मनीषा म्हणते चॅनल वगैरे ब्लॉक होईल, एखाद्या जाणकाराकडून माहिती घ्या सागर दादा. हो बरोबर आहे सागर दादा, म्हणजे बरोबर आहे. तर जास्त ट्राय करू नका, जर नसेल तुम्हाला जमत तर कोणाला तरी विचारून घ्या किंवा एखाद्या कडून गावात कोणीतरी हुशार असेल अशा माणसाकडून लाईव्ह चालू करून घ्या. मनीषा ताई म्हणते मनोज दादा जय बाळोमा. मनोज दादा म्हणते मनीषा ताई मानाचा जय बाळोमा, जय बाळोमा, बाळोमाच्या नावानं चांग भलं मनोज दादा. रमेश दादा म्हणत आहे पन्नास प्लस पाहिजेत. हो पन्नास प्लस झाले असतील त्यांचे. तर सागर दादा पन्नास झालेत का नक्की सबकीच झालेत? पंचावन्न असे पंचावन्न पा चालते तरी. सागर दादा म्हणते झालेत की हो, मग सागर दादा मग व्हायलाच पाहिजे. मनोज दादा ते पप्पू दादा घरी आलाय का? हो मनोज दादा घरी आलोय. बघा हे आपलं घर, असं घर आहे साधं शेतकऱ्याचं घर असं असतंय बघा बाहेर. रमेश दादा म्हणते साठ सबस्क्राईबच्या पुढे चालू होईल लाईव्ह चोवीस तासांनी. हो साठ झाल्यानंतर चोवीस तासांनी होईल बघा. मग भास्कर दादा. मनीषा ताई तुमची लाईव्ह असते का? मनीषा ताईंची नसते. सुरेखाताईंचं आगमन झाले. सुरेखाताई म्हणत आहे नमस्कार. सुरेखाताई तुम्ही कुठून बोलताय सांगा. मनीषाताई म्हणत आहे सुरेखाताई नमस्कार, जय मल्हार. सुरेखाताई तुम्ही कुठून बोलताय सांगा, गावाचं नाव सांगा. आम्ही आहे संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
सागर म्हणते त्रेपन्न झाले सब दादा. सुरेखाताई म्हणत आहे मनीषाताई बोलबाई कोल्हापूरची आहे हो का? तर मनीषाताई मनीषाताई म्हणत आहे नमस्कार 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 नमस्कार. दिनेश दादा म्हणत आहे जेवण झाले का दादा? दिनेश दादा जेवण नाही झालं बरं का अजून. बघा तुमच्या घरासारखंच आपलं साधं घर आहे आणि पलीकडं ही जी खिडकी दिसते त्याच्या पाठी त्या बाजूने आपलं स्वयंपाकाची म्हणजे स्वयंपाक बनव चालू आहे. आई म्हणजे आम्ही आईला बाई म्हणतो, तर आमची बाई स्वयंपाक बनवत आहे. आणि बघा राज इथं झोपलाय. अरे झोपू नको रे, उठून बस, जेवायचं नाही तुला, उठून बस. सागरदादा म्हणत आहे नाही होत का चालू? हो सागर सा साठ होऊ द्या आणि मग चोवीस तासाने चालू करा. साठ होऊ द्या, एक दिवस अजून वाढू द्या आणि मग चालू करा. मनीषाताई म्हणत आहे हो सुरेखाताई जेवण बाकी आहे अजून, उपवास आहे गुरुवार. हो बालेराव म्हणत आहे रामकृष्ण हरी पप्पूदादा वहिनी सो साहेब झालं का जेवण? बालेराव दादा आज घरी आलोय बरं का. सुरेखाताई म्हणत आहे मनीषा तू मला बोल थोडे. मनीषाताई सुरेखाताईंबरोबर बोला. रमेशदा म्हणताय हो झाल्यावर. हो साठ झाल्यानंतर चोवीस तासाने चालू करा बरं का सागरदादा. बालेराव म्हणताय जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे. मनीषाताई साहेब. मनोजा म्हणताय पप्पू दादा आज आईच्या हातचा काय मेनू आहे? तर अजून माहिती नाही दादू, विचार राहिला का बाईला काय बा बा कालवण करणार आहे?
बाई कालवण काय?
मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बरं का मनोज दादा. दिनेश म्हणताय दादा आम्ही पण आईला बाईच बोलतो. हो का, मग आपण भाऊचे ना मग दिनेश भाऊ. तर भाऊ भाऊ असल्यानंतर आपले सेमच विचार असणार ना. आणि जे आहे तेच दिनेश दादा आपलं तुमच्यासारखं जे आहे तेच असते बरं का. रमेश दादा म्हणताय मनीषा ताईला माझी कमेंट दिसत नाही का? रमेश दादा मनीषा ताई रमेश दादांबरोबर बोला. रमेश दादांना आणि म सुरेखाताईंना मनीषाताई सुरेखाताई आणि म रमेश दादांना बोला बरं, त्या दोघांना पण तुमच्याबरोबर बोलायचे. तर दिनेश भाऊ तुमचं झालं का जेवण? माझं जेवण बाकी आहे अजून. आणि दिनेश भाऊ इकडे, राज इकडे. तर दिनेश भाऊ बघा हा आपला राज आहे, याचं नाव राज आहे, हा मुलगा आहे याचं नाव राज आहे. नमस्कार कर रे
नमस्कार मामा.
आणि जात. तर बोला सर्वांनी पटपट. सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. काय कुठे गेले आरतीला?
ताई इकडे गेली मागं.
बोला सर्वांनी पटपट. सी सीवरती दोन जण आहेत, कमेंट करा. गिरण चालू झाली ना आपली?
हम्म.
काय झालं तर?
काय माहिती.
तर कमेंट अडकल्यात वाटतं. थांबा दोनच मिनटात आता लाईव्ह परत चालू करून बंद बंद करून लगेच चालू करतोय. तर सर्वांनी दोनच मिनटं थांबा, कारण कमेंट दिसत नाही याचा अर्थ कमेंट अडकल्यात. पंधरा लाईक झालेले आहेत. तर दोनच मिनटात लगेच लाईव्ह बंद करून चालू करतोय. सर्वांना सॉरी, आता माझ्याकडे इथं डबल मोबाईल नसल्यामुळं मी लगेच परत चालू करतोय. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांग बोलं, सतवा गुरुवाच्या नावानं चांग बोलं. धन्यवाद.